महाराष्ट्रावरती एक मोठं संकट कोसळणार आहे. पुढचे काही तास हे महत्वाचे असणार आहेत. आयएमडी कडून हाय अलर्ट जारी करण्यात आला. तर महाराष्ट्रात आजपासून काही भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, सातारा, पुणे तसंच कोकणातील रायगड जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला. या पार्श्वभूमीवर आयएमडी कडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. बंगालच्या उपसागरात पुन्हा एकदा कमी दाबाचा पट्टा तयार झाला असल्याची माहिती हवामान खात्याने दिली आहे. या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे महाराष्ट्रात आजपासून काही भागात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली जाते. 1 सप्टेंबर पर्यंत राज्यातील कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाची तीव्रता आणखी वाढणार आहे, असा अंदाज देखील आयएमडी कडून वर्तवण्यात आलाय. मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे तसंच कोकणातील रायगड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. विदर्भातील 11 जिल्ह्यांमध्ये आज जोरदार पावसाची शक्यता आहे. दरम्यान पुढील 24 तासांमध्ये मुंबई आणि उपनगरामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम पावसाच्या शक्यतेसह अधूनमधून 30 ते 40 किलोमीटर ताशी वेगानं वारं वाहण्याची शक्यता आहे. कमाल आणि किमान तापमान 32 अंश सेल्सिअस आणि 26 अंश सेल्सिअसच्या आसपास असेल. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर आयएमडी कडून सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान दुसरीकडे मराठवाड्यात देखील हवामान विभागाकडून पावसाचा इशारा देण्यात आला. तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे.